नमस्कार, मी savita bankar, Maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत मी मास्टर ट्रेनर म्हणून कार्यरत आहे. तर आपण आतापर्यंत V B K M one प्रशिक्षणातले चार व्हिडिओ बघितले आहे आणि त्या चारही व्हिडिओला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल तुम्ही तुमचे मनापासून खूप आभार मानते. आणि यापुढील जे व्हिडिओ मी पाठवणार आहे त्याला पण तुम्ही असाच प्रतिसाद द्यावा अशी तुमच्याकडून अपेक्षा करते. तर आज आपण ग्रामसंघाचं साधारण खाते वही पाच नंबरचं रजिस्टर शिकणार आहोत. तर बघा, या अगोदरचे आपण चार रजिस्टर शिकलेले आहोत आणि तेच उदाहरण घेऊन आपण साधारण खाते वहीमध्ये कसं लिहायचं ते आपण समजून घेणार आहोत. त्याकरिता तुम्हाला चारही रजिस्टरचे व्हिडिओ बघणं आवश्यक आहे, कारण प्रत्येक रजिस्टर हे एकमेकावर अवलंबून आहे आणि एकच रक्कम सगळ्या ठिकाणी झाली, एकच झालेला व्यवहार सगळ्या रजिस्टरमध्ये नोंद आला पाहिजे. यासाठी आपल्याला अगोदरचे व्हिडिओ बघणं आवश्यक आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि ते तुम्ही आवश्यक पाहून घ्या. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि येणाऱ्या सर्व व्हिडिओचा लाभ घ्या, फायदा घ्या. आणि आता आपण शिकूया ग्रामसंघाची साधारण खाते वही. आपण आता शिकणार आहोत साधारण खाते वही. दिनांक, पहिल्या मीटिंगची तारीख ते या रजिस्टरमध्ये शेवटली मीटिंग जे होईल त्या तारखेपर्यंत इथं लिहायचं आहे. मग नंतर आहे ग्रामसंघाचं नाव, स्थापना दिनांक, गाव, ग्रामपंचायत, प्रभाग, क्लस्टर, तालुका, जिल्हा आणि प्रभाग संघाचं नाव. तर अशा पद्धतीनं आपापल्या ग्रामसंघाची माहिती इथं भरायची आहे. साधारण खाते वहीला आपल्याला हेड द्यायचे आहे आणि या साधारण खातेला सगळ्यात पहिले पहिल्या पानावर प्रमाणित करायचं आहे. तर आता आपण प्रमाणित कसं करायचं ते आपण शिकू. बघा, हे रजिस्टर आपल्याला सुरुवातीला पहिल्या पानावर प्रमाणित करायचं आहे. त्यामध्ये असं लिहायचं आहे, प्रमाणित करण्यात येते की सदर रजिस्टरचा उपयोग धरती ग्रामसंघ विजय गोपाल यांचे साधारण खाते वही करिता उपयोगात येणार आहे. या रजिस्टरला पान क्रमांक एक ते अठ्ठ्याण्णव असून याचे पान फाडल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल. खाली लिहायचा आदेशानुसार इथं ग्रामसंघाचा शिक्का मारायचा आहे आणि इथं अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांची सही करायची आहे. प्रमाणित झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या दुसऱ्या पेजवर आपल्याला अनुक्रमणिका तयार करायची आहे. हेडनुसार आपल्याला त्याच्यामध्ये नोंद करायची असते, तर ते आपण आता हेड तयार करू, त्यालाच आपण अनुक्रमणिका असं म्हणतो. तर बघा, याला आपण विषय सूची असं सुद्धा म्हणतो.
इथं दोन भाग करायचे आहे रजिस्टरचे, अर्धा भाग जमा बाजूला आणि अर्धा भाग खर्च बाजूला. आणि या रजिस्टरला एक पान नंबर द्यायचे आहे एक पासून तर शेवटला पण जे नंबर येईल तोपर्यंत. तर अशा प्रकारे आपल्याला इथं आपण आता आपण अनुसूची तयार करूया. आपल्याला अनुक्रमणिका तयार करून घ्यायची आहे दुसऱ्या पान पानावर. तर या साईडला आपल्याला विषय घ्यायचे आहे आणि इकडं पान क्रमांक. तर पहिला भाग भांडवल, त्याला एक ते दोन पान क्रमांक, सभासद फी तीन ते पाच, सी I F कर्ज मुद्दल परतफेड सहा ते दहा, सी I F व्याज परतफेड अकरा ते पंधरा, व्ही आर एफ परतफेड सोळा ते एकोणवीस, व्ही आर एफ व्याज परतफेड वीस ते तेवीस, अभियानाकडून प्राप्त निधी चोवीस ते अठ्ठावीस, दंड एकोणतीस ते बत्तीस, बँकेकडून प्राप्त व्याज तेहतीस ते पस्तीस, इतर संसाधन व्यक्तीचे मिळालेले मानधन छत्तीस ते अडतीस, इतर जमा एकोणचाळीस ते चाळीस. असं आपल्याला जर समजा याच्यामध्ये शंभर पानं असेल तर पन्नास पान जमा बाजूसाठी आणि पन्नास पान खर्च बाजूसाठी सोडायचे आहे. आणि जर हे दहा पानं आहे याच्यापेक्षा याच्या व्यतिरिक्त जर अजून काही विषय आला असेल किंवा कुठल्या माध्यमातून जर आपल्या ग्रामसंघात पैसे जमा झाले असेल तर तिथं नाव लिहून त्याला पान क्रमांक द्यायचं. त्यासाठी आपल्याला इथं आपण दहा पानं सोडत आहोत. नंतर आता एकावन्न पासून आपण खर्च बाजू लिहायला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये सी I F कर्ज वाटप आहे एकावन्न ते चौपन्न, व्ही आर एफ कर्ज वाटप आहे पंचावन्न ते सत्तावन्न, प्रभाग संघास दिलेला भाग भांडवल आहे अठ्ठावन्न, प्रभाग संघास दिलेली सभासद फी आहे एकोणसाठ ते साठ, प्रवास खर्चासाठी पान नंबर आहे आपला एकसष्ट ते चौसष्ट, स्टेशनरी खर्चासाठी दिला आहे पासष्ट ते सदुसष्ट, प्रभाग संघाला परतफेड केलेली मुद्दल, कारण समोर चलून प्रभाग संघ आपल्याला कर्ज देणार आहे त्याला परत आपल्याला द्यायचं आहे, तर त्याला आपल्याला अडुसष्ट ते एकाहत्तर व्याज द्यायचा आहे, बा त्याला पान नंबर दिला आहे बहात्तर ते पंच्याहत्तर आणि प्रशिक्षण बैठक खर्च त्यासाठी पान क्रमांक दिला आहे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तर, कार्यालयीन खर्चासाठी दिला आहे एकोणऐंशी ते एक्क्याऐंशी, साहित्य खर्चासाठी दिला आहे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी, झेरॉक्ससाठी आपण पान क्रमांक सोडला आहे चौऱ्याऐंशी ते शहाऐंशी, इतर खर्च याच्या व्यतिरिक्त जर काही झाला असेल तर त्याला आपण सत्याऐंशी ते नव्वद आणि मानधन, मग सी आर पी लिपिका कुठल्याही संसाधन व्यक्तीचं त्यासाठी एक्क्याण्णव ते त्र्याण्णव. आणि नंतरचे सात पानं आपण सोडून द्यायचे आहे. का याच्या व्यतिरिक्त जर कुठला विषय आला असेल तर याच्या समोर नाव लिहून त्यासाठी आपल्याला पान क्रमांक द्यायचा आहे. तर अशा क्रमा प्रकारे आपण इथं अनुसूचित तयार केलेली आहे.
आणि आता आपल्याला प्रत्येक पानावर पान नंबर द्यायचा आहे. पहिल्या बैठकीमध्ये आपल्याला भाग भांडवल मिळालेला आहे सहा गटाकडून. तर आपण इथं खाते शीर्षक लिहायचं भाग भांडवल. भाग भांडवल आपण एक पान नंबरवर दिला आहे म्हणून इथं पान क्रमांक एक. तर इथे दिनांक आहे पहिल्या बैठकीची सात पाच दोन हजार वीस. कॅशबुक म्हणजे रोखवहीचा पान क्रमांक लिहायचा आहे तर तो एक आहे आपला, त्याच्यावरूनच लिहायची आहे. विवरण, इथं गटांचे नाव माऊली, दुसरा आहे प्रेरणा, तिसरा आहे महर्षी, असे सहा गटांनी आपल्याला भाग भांडवल दिला आहे. तर जमा रक्कम मध्ये आपण भाग भांडवल दिलेली रक्कम लिहू चौदाशे चाळीस, तेराशे वीस, परत तेराशे वीस, बाराशे, बाराशे आणि चौदाशे चाळीस. तर अशा प्रकारे या मीटिंगमध्ये सात हजार नऊशे वीस रुपये भाग भांडवल जमा झालेला आहे. तर इथं आपल्याला हे खर्च खोडून टाकायचा आणि इथं एकूण करायचा, एकूण जमा. इथं व्हाउचर क्रमांक नाही, पावती क्रमांक द्यायचा, कारण ज्या याच्यावर पानावर आपण जमा लिहित आहोत तिकडे पावती आणि जिथून पण एकावन्नच्या पुढे आपण लिहित आहोत खर्च बाजू तिथं व्हाउचर. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं पावती नंबर लिहायचा आहे. तर बघा, माऊलीची एक, प्रेरणाला दोन दिली आपण, महर्षीला तीन नंबरची, पौर्णिमा चार, पाच असं सहा पावत्या आपण तयार केल्या आहे आणि एकूण जमामध्ये आपण लिहायचं सात हजार नऊशे वीस. तर अशा पद्धतीचं आपण भाग भांडवलची नोंद केली. आता आपण सभासद फीची नोंद करू. इथं तीन नंबर दिलाय आपण, सभासद फी. आता याच गटांनी सभासद फी दिली आहे तर त्या गटांचे नाव घ्यायची, तर दिनांक, बैठकीचं, कॅशबुक. अशा प्रकारे सहा गटांची आपली सभासद फी जमा झाली आहे. तर माऊली गटांनी एकशे वीस रुपये दिले, प्रेरणाने एकशे दहा रुपये, महर्षी एकशे दहा, पौर्णिमा शंभर, भारती शंभर आणि रोशनी एकशे वीस असे सहाशे साठ रुपये सभासद फी जमा झाली. इथं लिहायचं आपल्याला एकूण जमा.
आणि इकडं पावती क्रमांक, कारण ही जमा बाजू आहे म्हणून, जमा झालेल्या रकमा आहे म्हणून. तर पावती एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आणि इथं लिहायचं सहाशे साठ. तर असं आपल्या सभासद फीची पण नोंद झाली आहे. हा झाला आपला पहिला बैठकीमध्ये झालेला व्यवहार. आता आपण खर्च बाजूला पहिल्या बैठकीत जो व्यवहार झाला तो आपण घेऊ. तर बघा, आपण पहिल्या बैठकीमध्ये स्टेशनरीचा खर्च केला तर त्याचा आपण एक खाते शीर्षक तयार करून दाखवू. वर खाते शीर्षक मध्ये द्यायचं आहे स्टेशनरी असं नाव दिलं आपण. नंतर बैठकीची तारीख, तर आपण पहिल्या बैठकीमध्ये आपण स्टेशनरी खरेदी केली होती. कॅशबुक पान क्रमांक एक, तर रोखवहीचा आपल्याला पान क्रमांक लिहायचा एक. आता स्टेशनरीमध्ये काय केलं तर ते त्याचं विवरण आपण लिहू. रजिस्टर दोन, नंतर पेन दोन आणि रबर पेन्सिल असं आपण ऐंशी, दहा आणि दहा असे एकूण शंभर रुपयाची स्टेशनरी खरेदी केली होती, एकूणमध्ये शंभर. आता आपण इथं खर्च आहे, इथं एकूण खर्च लिहिणार आहोत, एकूण, आणि इथं जमा प्राप्तीच्या ठिकाणी खर्च लिहिणार आहोत. व्हाउचर आपल्याला तेच द्यायचं आहे, इथं व्हाउचर क्रमांक एक. अशा पद्धतीने आपण प्रवास खर्चाचे असं एक साधारण खातेवर तयार करायचं आहे आणि इतर खर्चासाठी पण असंच पान तयार करायचं आहे. तर प्रवास खर्च आपल्याला एकसष्ट पान नंबरवर लिहायचा आहे आणि इतर खर्च आपण सत्याऐंशी पान क्रमांकावर लिहिणार आहोत. तर अशा प्रकारे आपला जो व्यवहार झाला तो व्यवहार आपल्याला नोंद करायचा आहे. ही झाली आपली पहिली बैठक. दुसऱ्या बैठकीची तारीख आहे आपली सात सहा दोन हजार वीस. आता कॅशबुकसाठी आपले तीन पानं लागले होते, हे आता आपली चौथ्या पानावर येणारी बैठक आहे. तर भाग भांडवल आपण भाग भांडवलमध्ये लिहिणार आहोत. तर दुसऱ्या मीटिंगमध्ये ज्या गटांनी आपल्याला भाग भांडवल दिलं त्या गटांची इथं नावं लिहायची आहे. एक आहे सोनाली, प्रगती, महादुर्गा, साईकृपा, गायत्री असे पाच गटांनी भाग भांडवल दिलेली आहे. तर चौदाशे चाळीस, पंधराशे साठ, चौदाशे चाळीस, चौदाशे चाळीस आणि तेराशे वीस असे एकूण सात हजार दोनशे रुपये जमा झाले. आता एकूणमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सात हजार नऊशे वीस अधिक सात हजार दोनशे असे एकूण इथं आपल्याला लिहायचं आहे. याचा अर्थ असा होते की आपल्याला शेवटली रक्कम जर बघितली तर आतापर्यंत एकूण किती भाग भांडवल जमा झालं हे आपल्या लक्षात येते. आता आपण इथं एकूण करू.
पंधरा हजार एकशे वीस. सोनालीला आपण सात नंबरची पावती दिली, प्रगती आठ, नऊ, दहा, अकरा अशा अकरा पावत्या आपल्या झालेल्या आहेत. तसंच आता आपण सभासद फी पाहू दुसऱ्या बैठकमध्ये दिलेली. पान क्रमांक कॅशबुकचं चार, सोनाली. आता आपण हे सभासद फी पान नंबर पानावर लिहित आहोत. तीन नंबरचं पान आहे आणि खाते शीर्षक आहे सभासद फी. तर याच पाच गटांनी आपल्याला सभासद फी दिली आहे, म्हणून या सोनाली, प्रगती, मादुर्गा, साईकृपा, गायत्री हे गटांचे आपण नावं लिहिले आणि यांनी दिलेली सभासद फी एकशे वीस रुपये, एकशे तीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे दहा. तर अशा प्रकारे सहाशे रुपये जमा झाले. अगोदरचे सहाशे आणि आता सहाशे साठ आणि आताचे सहाशे साठ म्हणजे बाराशे साठ रुपये आतापर्यंत जमा झालेले आहे. सात, आठ, नऊ, दहा, अकरा म्हणजे सभासद फी जर विचारली तर बाराशे साठ रुपये जमा झाले असं आपल्याला सांगता येईल. तर आता आपल्याला जमा बाजूलाच लिहायचं आहे की अभियानाकडून आल-, प्राप्त आल-, झालेला निधी प-, चोवीस पान नंबर आहे. तिथे लिहू आपण खाते शीर्षकमध्ये अभियानाकडून प्राप्त निधी. हा आपला दुसऱ्या बैठकीमध्ये आलेला आहे, म्हणून आपण इथं दुसऱ्या बैठकीची तारीख टाकू. कॅशबुक चार, सी I F नावाचा निधी आला आपल्याला, सी I F प्राप्त निधी तीन लाख रुपये आणि इथे एकूण जमा पावती क्रमांक आपण याला पावती क्रमांक याची केली आपली बारा नंबरची. दुसरा निधी आलाय आपला स्टार्टअप कॉस्ट पंचावन्न हजार, असे एकूण झाले तीन लाख पंचावन्न हजार. एकूण मध्ये पण येईल तीन लाख पंचावन्न हजार. तर हा झाला आपला दुसऱ्या बैठकीमध्ये आलेल्या निधीची नोंद झाली. आता आपण दुसऱ्या बैठकीमध्ये, अं, आपल्याला काही स्टेशनरी खर्च केली होती, ते स्टेशनरी खर्च आपण खर्च बाजूला दाखवू. दुसऱ्या बैठकीची तारीख आहे सात सहा दोन हजार वीस. याचं कॅशबुक पान क्रमांक चार. आता स्टेशनरीमध्ये काय काय आणलं ते आपण लिहू. पंचिंग मशीन दोनशे रुपयाची, स्टॅपलर पंच्याहत्तर रुपये, पेन बॉक्स चाळीस रुपयाचा, कॅल्शी एकशे पन्नास रुपयाची, कोरे पेज दोनशे रुपयाचा, फाईल सहा फाईल आणल्या एकशे वीस, असे एकूण सातशे पंच्याऐंशी रुपये आपले गेले. तर अगोदरचे शंभर आणि आताचे असे एकूण मिळून आठशे पंच्याऐंशी रुपये आपले खर्च झालेले आहे. आणि व्हाउचर आपण सहा नंबरचं तयार केलं असं आपण गृहीत पकडू. तर अशा पद्धतीने आपल्या तिसऱ्या बैठकीत जर आपण स्टेशनरी परत घेतली तर तिथं बैठकीची तारीख टाकायची, कॅशबुक काय काय घेतलं ते, त्याची रक्कम आणि एकूण. जर नाही घेतली तर तिथं काही लिहायचं नाही. अशा पद्धतीनं जो व्यवहार झाला त्याची नोंद करायची, जर व्यवहार झाला नसेल तर नोंद करायची नाही. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण सी I F कर्ज वाटलं होतं चार गटाला, तर आपण त्याचं खर्च बाजूला एक्कावन्न नंबरच्या पानावर आपल्याला खाते शीर्षक लिहून ते लिहायचं आहे. दुसऱ्या बैठकीत आपण कर्ज वाटप केलं तर दुसऱ्या बैठकीची तारीख लिहिली, कॅशबुक चार, माऊली गटाला दिलं, महर्षी गटाला दिलं होतं आपण कर्ज, पौर्णिमा आणि रोशनी असे साठ साठ हजार रुपये आपण दिलेले आहे. दोन लाख चाळीस हजार रुपये दिले. इथे एकूण खर्च लिहायचा आपल्याला आणि इथं खर्च, इथं व्हाउचर क्रमांक लिहायचा आहे. एकूण झाले दोन लाख चाळीस हजार रुपये खर्च झाले आणि त्याचं व्हाउचर आहे चार क्रमांकाचं. तर आपल्याला नंतर आपण काही साहित्य खरेदी केलं आहे, तर साहित्य खरेदीसाठी आपल्याला जे पान नंबर आहे आपला त्या पान नंबरवर साहित्य खरेदी करण्यासाठी आपण जो पान क्रमांक आपल्या रजिस्टरला दिला आहे ते आहे ब्याऐंशी नंबरचा. तर ब्याऐंशी नंबरच्या पान क्रमांकावर इथं खाते शीर्षक लिहायचा, साहित्य खरेदी, नंतर दिनांक लिहायचा बैठकीचं, कॅशबुक पान क्रमांक लिहायचं, इथं काय काय खरेदी केलं ते लिहायचं, किती रुपये झाली जमा ते त्या खर्च केले ते लिहायचे आणि त्याची एकूण रक्कम, इथं एकूण खर्चामध्ये एकूण खर्च आणि पावती क्रमांक, अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक झालेल्या व्यवहाराची नोंद करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आता याच्यातले दोन घेतले आहे दुसऱ्या उदाहरणातले. तिसरं उदाहरण घेऊ आता आपण. तिसऱ्यामध्ये आपण तिसऱ्या बैठकीची तारीख आहे सात सात दोन हजार वीस. आता याच्यासाठी आपण चार हे तीन पानं सोडले, चार पाच सहा, सात नंबरच्या कॅशबुकवर आपलं येईल. तीन नंबरमध्ये आपल्या उदाहरणामध्ये आपल्या चार गटांनी भागभांडवल दिली होती. एक अंबिका, मंगलमूर्ती, राधा आणि हिरकणे. बाराशे, चौदाशे चाळीस, तेराशे वीस आणि पंधराशे साठ. तर अशा प्रकारे पाच हजार पाचशे वीस रुपये जमा झाले. अगोदरचे आहे पंधरा हजार एकशे वीस आणि आताचे पाच हजार पाचशे वीस असे एकूण झाले वीस हजार सहाशे चाळीस रुपये जमा झालेले आहे. नंतर याची पावती क्रमांक आहे तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. तर अशा प्रकारे आपल्याला जसा व्यवहार झाला तशा प्रकारची नोंद करत जायची आहे. तसंच आपण आता सभासद फी दाखवू. सभासद फी आपल्या तिसऱ्या मीटिंगमध्ये सात सात वीस, कॅशबुक पान क्रमांक सात. नंतर अंबिका, मंगलमूर्ती या गटांनी आपल्याला सभासद फी दिली आहे. राधा आणि हिरकणे हे वर्षातून एकदा घ्यायची असते सभासद फी. शंभर रुपये, एकशे वीस, एकशे दहा, एकशे तीस असे एकूण चारशे साठ रुपये जमा झालेले आहे. तर अगोदरचे बाराशे साठ आणि आता चारशे साठ असे एकूण आपले सतराशे वीस रुपये जमा झाले आहे. याची पावती क्रमांक येईल तेरा, चौदा, पंधरा, सोळा. तर अशा पद्धतीने आपण झालेल्या तीनही बैठकीच्या इथं सभासद फी आणि भागभांडवल दाखवलेलं आहे. आता या बैठकीमध्ये आपल्याला अभियानाकडून व्ही आर एफ आलेला आहे. तर या बैठकीची तारीख लिहू आपण सात सात दोन हजार वीस. कॅशबुक सात मध्ये आपण त्याची नोंद केली आणि व्ही आर एफ प्राप्त निधी पंच्याहत्तर हजार रुपये आलेला आहे. पंच्याहत्तर एकच असल्यामुळे आता इथं काही आपण बेरीज करणार नाही, या दोन याची बेरीज एकूण मध्ये लिहू आपण.
चार लाख तीस हजार. पावती नंबर येण्याची पावती आपण तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने अभियानाकडून प्राप्त झालेला निधी या तिसऱ्या बैठकीचा पण आपण याच्यात नोंद केली आहे. पहिल्या बै दुसऱ्या बैठकीत मिळालेला आणि तिसऱ्या बैठकीत, नंतर चौथ्या पाचव्या मिळाला असेल तर लिहायचा, मिळाला नाही तर लिहायचं नाही. मग आपल्याला तिसऱ्या बैठकीत आपल्याला सी I F परतफेड मिळालेला आहे. सी I F परतफेड मुद्दल. तर तिसऱ्या बैठकीची तारीख इथे टाकायची सात सात दोन हजार वीस, कॅशबुक सात. आता कोणत्या गटांनी कर्ज घेतलं होतं पहिल्यांदा त्या गटांनी कर परतफेड केलेली आहे. माऊली, याचा पान क्रमांक आहे सहा. माऊली नंतर महर्षी, पौर्णिमा आणि रोशनी. तर बघा माऊली गटाची आपली परतफेड होती सहा हजार, इथं सहा हजार, इथे पाचशे, पौर्णिमा गटाची पाच हजार आणि सहा हजार असे एकूण तेवीस हजार रुपये परतफेड आलेली आहे. हे आपले तेवीस हजार रुपये इकडे जसेच्या तसे, कारण पहिलीच रक्कम आहे म्हणून. पावती क्रमांक आहे सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. तर अशा पद्धतीने आपण इथं कर्जाची नोंद केलेली आहे. तसेच आता आपल्याला इकडे व्याजाची पान क्रमांक अकरावर नोंद करायची आहे. तिसऱ्या उदाहरणात आपल्याकडे सी I F परतफेडवरील व्याज आलेला आहे. सी I F कर्जावरील व्याज परत. तर हे पान क्रमांक आहे आपला अकरा नंबरचा. अकरा नंबरच्या पान क्रमांकावर खाते शीर्षक टाकायचं आहे. सात तिसरी मीटिंग आहे आपली सात सात दोन हजार वीस, कॅशबुक सात, माऊली गट, माऊली, महर्षी, पौर्णिमा आणि रोशनी. तर चारही गटांनी आपल्याला सहाशे सहाशे रुपये दिलेले आहे. असे एकूण आपले चोवीसशे रुपये जमा झालेले आहे.
याचा पावती क्रमांक सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. तर अशा पद्धतीने आपली परतफेड आलेलं व्याज सुद्धा आपण असे खाते शीर्षकनुसार पान क्रमांकानुसार आपल्याला नोंद करायची. तिसऱ्या मीटिंगमध्ये आपण प्रगती गटाला कर्ज वाटप केलं सी I F मधून साठ हजार रुपये. असे आपले आता इथे एकूण झाले तीन लाख. आणि याच्या नंतरचं व्हाउचर जे आहे ते त्या याला दिलं व्हाउचर क्रमांकाला. तर अशा पद्धतीचं आपण आता इथं ब साधारण खाते वहीमध्ये नोंद केलेली आहे. ज्या मीटिंगमध्ये व्यवहार झाला असेल, जो व्यवहार झाला असेल त्या त्या खाते शीर्षकामध्ये आपल्याला नोंद करायची आहे. जर व्यवहार झालाच नाही आहे तो विषयाचा तर तिथं नोंद करायची नाही. तर अशा प्रकारे आपण जमा आणि खर्च असे दोनही आपण या रजिस्टरला नोंद करत असतो. आतापर्यंत आपण साधारण ग्रामसंघाची साधारण खाते वही कशी लिहायची हे उदाहरणासहित तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे. बघा, वेळ कमी आहे आणि आपल्याला शिकवायचं भरपूर आहे, पण त्या याच्यामध्ये जर एखादी काही राहून गेलं असेल किंवा एखादी तुम्हाला प्रश्न असेल किंवा तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट्स करून मला विचारू शकता. आणि त्यामध्ये जर तुमची काही अडचण असेल तर त्याबद्दल आपण स्पेशल एखादी व्हिडिओ पण तयार करू शकतो. असं जर काही तुमच्या सूचना असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा. आणि यापुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.